महाराष्ट्र शासनाच्या महसूल वन विभागामार्फत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत राष्ट्रनेता पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांचा जन्मदिन दिनांक 17 सप्टेंबर ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती 2 ऑक्टोबर 2025 या कालावधीत सेवा पंधरवडा साजरा करण्याबाबत शासन महसूल वन विभाग निर्णय दिनांक 1 सप्टेंबर 2025 अन्वये सूचना प्राप्त झाल्या आहेत. सदर सूचना अनुषंगाने सांगली अप्पर तहसीलदार कार्यालयाच्या अखत्यारीत येणाऱ्या सांगली, कुपवाड, बुधगाव, कसबे डिग्रज, कवठे पिरान या पाच महसूल मंडळातील 29 गावांमध्ये या अभियानाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. या अभियानामध्ये शेतकऱ्यांना दैनंदिन जीवनाशी निगडीत शिवार, पाणंद रस्ते व गृहनिर्माण उपक्रम यांना विशेष प्राधान्य दिले जाणार आहे. पहिला टप्पा 17 ते 22 सप्टेंबर 2025 या कालावधीत पाणंद रस्ते मोहीम खालीलप्रमाणे राबवण्यात येतील. मंडळ अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी स्तरावर सर्व पाणंद रस्त्याचे सर्वेक्षण करणे, सर्व संबंधित शेतकऱ्यांशी सुसंवाद समन्वय साधणे, संमतीपत्र घेणे, रस्ता अदालत आयोजित करून शेत रस्त्यांचे प्रलंबित प्रकरण निकाली ठेवणे, रस्त्याचे अंदाजित सीमांकन करून अतिक्रमण असलेलं अतिक्रमण हटवण्याचे कामकाज करणे, रस्त्याच्या नोंदी सातबारावर घेणे, खुल्या केलेल्या रस्त्याच्या नोंदीचे नकाशे तयार करणे. दुसरा टप्पा 23 ते 27 सप्टेंबर 2025 सर्वांसाठी घरे मोहीम खालीलप्रमाणे राबवण्यात येईल. अतिक्रमित बांधकामाचे सर्वेक्षण करणे, गावठाण वाढ विस्तार योजनेतील शिल्लक भूखंडाची माहिती देणे, घरकुल पात्र लाभार्थी यांच्या याद्या प्राप्त करून देणे, अतिक्रमित बांधकामाचे प्रस्ताव ग्रामसेवक यांच्याकडून प्राप्त करून घेणे, प्राप्त प्रस्ताव शक्ती प्रदत्त समिती समोर ठेवणे व माननीय उपविभागीय अधिकारी यांच्याकडे प्रश्न सादर करणे. तिसरा टप्पा 28 सप्टेंबर 2 ऑक्टोबर 2025 नाविन्यपूर्ण उपक्रम खालीलप्रमाणे राबवण्यात येईल. गाव नमुना क्रमांक 1 क अद्ययावत करणे, पाणीपुरवठ्याच्या साधनांच्या नोंदी महसुली अभिलेखात घेणे, पोटखराब वर्ग अ लागवडीखाली आणण्याचे कामकाज करणे, भटक्या विमुक्त जातीच्या दाखल्यासाठी मेळावे घेणे, दाखले निर्गमित करणे, उत्पन्नाच्या दाखल्यामुळे बारकोड तालुका ग्रामस्तरावर उपलब्ध करून घेऊन सुलभीकरण करणे. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत वरीलप्रमाणे टप्पेनिहाय कामकाज अप्पर तहसील कार्यालय क्षेत्रामध्ये करण्यात येणार असून त्याचा लाभ सर्व संबंधित लाभधारक यांनी घ्यावा असे आवाहन माननीय श्री उत्तम दिघे, उपविभागीय अधिकारी मिरज व श्रीमती अश्विनी वरुटे, अप्पर तहसीलदार सांगली यांनी केले आहे.
खरेदी विक्री होत असेल किंवा कर्ज काढण्यासाठी वगैरे आपल्या म्हणजे बायकोची संमती, पत्नीची संमती घेतल्याशिवाय त्या त्यांच्यामध्ये ज्याच्यामध्ये नियंत्रित सट्टा प्रकाराच्या जमिनी असतात, ज्याच्यामध्ये अनावश्यक व्यवहार भविष्यात होऊ नयेत आणि शासनाचा महसूलचं नुकसान होऊ नये म्हणून आपण तो एक अपडेट करून घेतोय पूर्णतः. जो आता ते सर्व गट प्रतिबंधित आहेत तरी सुद्धा त्याची पडताळणी करतोय. आणि एक ह्याच्यामध्ये आपण लोकाभिमुख उपक्रम म्हणून तलाठी कार्यालयामध्ये उत्पन्नाचा दाखला जेव्हा मागणी करतात लोक तेव्हा त्यांच्या ते आता बाहेर सुद्धा मी बोर्ड लावले, अजून त्याचं उद्घाटन झालेलं नाही. तर ते स्कॅनरवरती स्कॅन केल्यानंतर तुम्ही तुमची बेसिक माहिती भरायची आहे, तुमचं नाव, गाव, तुम्हाला किती उत्पन्नाचा अहवाल पाहिजे, तुम्हाला अनुषंगिक डॉक्युमेंट सुद्धा त्यात अपलोड करता येतील. म्हणजे तुमचा वेतनाचा दाखला असेल किंवा 16 नंबर फॉर्म असेल ज्याच्या आधारे तलाठी उत्पन्नाचा दाखला तुम्हाला देतात. तुम्ही ती स्कॅनरवरून माहिती अपलोड केली की त्या संबंधित तलाठ्यांच्या ऑफिसला ती त्यांच्या ड्राईव्हवरती जाईल आणि त्याच्यावरून तलाठी तुम्हाला तुमचा उत्पन्नाचा अर्ज म्हणजे दाखला देऊ शकतात. मग ते तुम्ही मागणी केली तर ते व्हॉट्सअपद्वारे पण तुम्हाला पाठवू शकतात किंवा तुम्ही कार्यालयात जाऊन घेऊ शकता. तुमची एक फेरी जी आहे तलाठ्यांच्यावर उत्पन्नाचा दाखला मागणी करण्यासाठी जाणे, ही त्यामुळे ही फेरी वाचून नागरिकांचा वेळ वाचेल त्या अनुषंगाने आम्ही हे करतोय. कारण सिटीमय एरिया आहे, बऱ्याचशा लोकांना त्यासाठी तलाठी कार्यालयात हेलपाटा मारावा लागतो. त्या आणि 1-2 दिवसात मग तलाठी चौकशी करून तुम्हाला तो उत्पन्नाचा दाखला देऊ शकते. आता ह्याच्याही पुढे जाऊन आम्ही शेवटच्या नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये आपले जे काही रस्ते ह्याच्यामध्ये आयडेंटिफाय होतील, अतिक्रमण निघतील किंवा जे नकाशावरती येतील त्या रस्ते सुद्धा आम्ही एका स्कॅनरवरती घेणार आहोत, जेणेकरून भविष्यात लोकांना हे स्कॅन केले की ती माहिती त्यांना प्रत्येक गावनिहाय उपलब्ध होईल लोकेशन सहित, की बाबा कुठल्या गावांमध्ये कुठले रस्ते अतिक्रमित आहेत आणि कुठले रस्ते खुले आहेत किंवा वादाचे आहेत किंवा गाव नकाशावर उपलब्ध किती आहेत, ही सुद्धा माहिती आम्ही आता ह्याच्या अनुषंगानं किती वेळ मिळेल ह्या अनुषंगानं आम्ही ती ह्याच्यावरती उपलब्ध करून घेतो. ह्याच्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे पोटखराब क्षेत्र लागवड, पोटखराब अक्षेत्र लागवडीखाली आणणे. म्हणजे पूर्वी काही पडीक जमिनी वगैरे आपल्या क्षेत्राला लागून होत्या, काळाच्या ओघात शेतकऱ्यांनी त्या जमिनी लागवडीखाली आणल्या, पण त्यांचं क्षेत्र सातबाऱ्यावरती अपडेट झालं नाही किंवा वाढलं नाही. समजा त्या शेतकऱ्याचं 40 गुंठे क्षेत्र आहे आणि त्याच्या शेजारी एक 2 गुंठे त्याचंच पड जमीन आहे, भविष्यात तो त्याच्यात ऊस लावायला लागला म्हणजे त्याचं 42 गुंठे क्षेत्र राहायला पाहिजे होतं, ते भविष्यात ते वाढीव क्षेत्र लागलं नाही. तर त्या अनुषंगाने सुद्धा आम्ही जवळजवळ एक 200 प्रस्ताव ह्याच्यामध्ये तयार केलेले आहेत. ते वाढीव क्षेत्राचे सातबारा वितरणाचा कार्यक्रम सुद्धा आम्ही ह्याच्यामध्ये घेतोय. म्हणजे त्या शेतकऱ्यांना त्याचं तेवढं वरचे जे 1, 2, 3 गुंठे क्षेत्र वाढणार आहे त्याचं ते प्रचंड त्याचा म्हणजे तो सुद्धा फायदा त्यांना होणार आहे त्यांच्या पेपरवरती आणि त्यांच्या सातबाऱ्याचं क्षेत्रही वाढणार आहे. असं सगळं फक्त ग्रामीण भागामध्ये पुरता हा विषय 23 गावांपुरता मर्यादित जरी असला तरी आम्हाला ह्याच्यामध्ये चांगला रिस्पॉन्स मिळतो. म्हणजे बुधगाव मंडळातूनच आम्हाला एक 50 प्रस्ताव आज अखेर प्राप्त झाला. त्यामुळे पोटखराब अक्षेत्र लागवडीखाली आणणे हा सुद्धा शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत चांगला महत्त्वाचा विषय आहे. लक्ष्मी मुक्ती योजना ही निरंतर चालूच राहणार आहे कार्यालयामध्ये. म्हणजे जवळजवळ जानेवारीपासून आपण याच्यावरती काम करतोय. आतापर्यंत जवळजवळ 1000 महिलांना आपण सातबाऱ्यावरती न्याय दिलेला आहे आणि ह्या ड्राईव्हमध्ये सुद्धा जास्तीत जास्त याचं सातबाऱ्यांचं वितरण कसं करता येईल याच्यावरती आमचा फोकस राहणार आहे. नमस्कार, मी अप्पर तहसीलदार सांगली अश्विनी वरुटे.
आज आपण इथं सेवा पंधरवड्याची माहिती देण्यासाठी एकत्र आलेलो आहे. तर उद्या दिनांक 17 सप्टेंबरपासून आपले माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी सर यांचा जन्मदिन, त्यानिमित्त सेवा पंधरवड्याची सुरुवात महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागामार्फत केली जाते आणि हा सेवा पंधरवडा 2 ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे. आणि ह्या सेवा पंधरवड्यामध्ये 3 टप्प्यामध्ये विविध उपक्रम हाती घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये माननीय आपले जिल्हाधिकारी अशोक काकडे सर, आपले प्रांताधिकारी उत्तम दिघे सर यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची मोहीम सर्व सांगली जिल्ह्यामध्ये सुरू आहे. अप्पर तहसील कार्यक्षेत्रामध्ये याच्यामध्ये 3 टप्प्यामध्ये आपण सदरची मोहीम राबवत आहोत. पहिल्या टप्प्यामध्ये पाणंद रस्त्यांमध्ये अतिक्रमित पाणंद रस्ते खुले करणे, वहिवाटीत असणारे पण नकाशावरती नसणाऱ्या रस्त्यांचं सीमांकन करून घेणे, त्याचबरोबर सदरच्या सर्व रस्त्यांच्या नोंदी सातबाऱ्याच्या इतर हक्कामध्ये घेऊन भविष्यात येणारे वाद भविष्यामध्ये वादच होणार नाहीत या अनुषंगाने प्रयत्न करणे याच्यावरती भर दिला जाणार आहे. सदरच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये सर्वांसाठी घर ह्या मोहिमेअंतर्गत पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत जेवढे काही लाभार्थी आहेत, ज्या लाभार्थ्यांना शासकीय जमीन उपलब्ध नाही अशा लाभार्थ्यांना पट्टे वाटप करून देणे, त्याचबरोबर ज्यांचं शासकीय जमीन गायरान सोडून ज्याचं अतिक्रमण झालेलं आहे त्यांचं शासकीय नियमानुसार अतिक्रमण नियमानुकूल करण्यावरती भर दिला जाणार आहे. तिसऱ्या टप्प्याच्या नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये अपर तहसील कार्यक्षेत्रातील सर्व तलाठी कार्यालयामध्ये एक नाविन्यपूर्ण उपक्रम आम्ही घेतोय. त्याच्यामध्ये तलाठी उत्पन्नाच्या दाखल्यासाठी जे अर्ज केले जातात ते अर्ज यापुढे ऑनलाईन लोकांना दाखल करता येणार आहेत. त्यासाठी स्कॅनर्स आम्ही प्रसिद्ध करत आहोत. गावनिहाय गाव चावडीवरती तसेच तहसील कार्यालयामध्ये गावनिहाय सदरचे स्कॅनर लावले जातील. जे अर्ज आहे, अर्जदार आहेत त्यांना आपल्या अर्जाचे डॉक्युमेंटसुद्धा अपलोड करण्याची सुविधा या स्कॅनरवरती दिली जाईल. दुसऱ्या नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये पोटखराब अक्षेत्र लागवडीखाली आणण्यासाठी आम्ही भर दिला जातोय. ग्रामीण भागातील जेवढं काही पोटखराब अक्षेत्र आज अखेर लागवडीखाली आणलेलं आहे पण त्याच्यावरती सातबारा सदरी त्याची नोंद झाली नाही असं क्षेत्र मोजणी विभागाचे अभिप्राय घेऊन माननीय प्रांत सरांच्या मार्गदर्शनाखाली सदरचं पोटखराब अक्षेत्र लागवडीखाली आणलं जाईल. याच्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती त्यांचं क्षेत्र वाढल्यामुळं मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. तिसऱ्या टप्प्यामध्ये याच्यामध्ये FDO कार्यालय सांगली यांच्या संयुक्त आणि अप्पर तहसीलदार सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही रेशन कार्ड विषयक सुद्धा प्रश्न मार्गी लावण्यावरती भर देणार आहे. त्याचबरोबर तहसील कार्यालयामध्ये दाखल असलेले 155 अर्ज आणि काही ऑनलाईन खाता दुरुस्तीसाठी आलेले अर्ज याच्यावरती सुद्धा आम्ही भर देणार आहोत, जेणेकरून लोकांना जास्तीत जास्त कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त सुविधा उपलब्ध करून दिली जाईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
त्याचबरोबर लक्ष्मी मुक्ती महिला खातेदारांचं नाव त्यांच्या पतीच्या शेत मिळकतीमध्ये घेण्याबाबतच्या सूचना सुद्धा प्राप्त आहेत. त्या अनुषंगानं आज अखेर आम्ही जवळजवळ 1000 महिलांचं नाव त्यांच्या पतीच्या सातबाऱ्यामध्ये घेऊन त्यांना न्याय दिलेला आहे. त्या अनुषंगानं सुद्धा काही अर्ज आमच्याकडे आले तर सुमोटो सुद्धा यामध्ये काम करून आम्ही काही महिलांची नावं सातबाऱ्याच्या मालक सदरी घेण्याची कार्यवाही करणार आहोत.
किती दिवस चालणार?
सदरची मोहीम ही 17 सप्टेंबरपासून चालून 2 ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे. म्हणजे महात्मा गांधींच्या जयंतीपर्यंत सदरचा कार्यक्रम चालणार आहे आणि त्या अनुषंगानं 2 ऑक्टोबर रोजी आम्ही या सर्व कामकाजाचं वाटप सुद्धा लोकांपर्यंत करणार आहोत.